बापू कृष्ण बापू कृष्ण बापू.
बापूजड
स्वागत करावं. लक्ष्मणराव काळे करतील अशी त्यांना विनंती करतो. सर्व कार्यकर्त्यांकडून स्वागत करत आहोत.
उढान हे वीस हजारांनी पुढे, चिंता करण्याची कुठेही काम नाही. शासनाच्या ज्या काही योजना असतील या योजनेमुळे, विशेषतः लाडली बहिणा योजनामुळे सगळ्या बहिणा या आपल्या सरकारच्या पाठीमागे आहेत आणि भाऊ सुद्धा कुठे कमी नाहीये. पण हा परिसर कधीच राजेश टोपेला प्लस मतदान करत नाही आणि याही वेळेस तुतारी इथून फुटणार आहे, शंभर टक्के फुटणार आहे. आणि त्या तुतारीला फोडण्यामध्ये किंवा त्यांना पाडण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा भारतीय जनता पार्टीचा असेल हे मी या ठिकाणी सांगतो.
ग्रामपंचायत सदस्यांनी सांगावं, मी तर सांगतो सगळ्यात जास्त विहिरी आल्या, सगळ्यात जास्त विकास झाला, धडाडीचा मुख्यमंत्री आहे, म्हणून सर्वांना विनंती करतो, सर्वांना या गोष्टी माहीतच आहे. आपण दोन वेळेस पाडलंय, आपल्याला एकदा जर ग्रामपंचायतमध्ये पाडलं ना, हे त्याच्या घरी जाऊ नको रे जेवायला, द्वादश त्याची जेवू नको आज, तेव्हा त्यांनी आपल्याला मतदान नाही केलं. ह्या भाषेत आपण वागतो का नाही? सगळे काही लोकांनी ठरवून टाकलेलं आहे की यावेळेस हिकमत दादाला आमदार केल्याशिवाय आपण सगळेजण झोपणार नाही. एवढं गावकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला आश्वासित करतो बापू, आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांनी.
आहे. आणि राहिला आपल्या राणी उंचेगाव परिसराचा विषय, आपल्या राणी उंचेगाव सर्कलचा विषय बापू, तर गेल्या वेळेस पण आम्ही एकोणतीसशे पन्नासची लीड ह्या घनसावंगी मतदार आपलं राणी उंचेगाव झेडपीमधून दिलेली आहे.
अनेक संस्थेमध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कोण करीत असेल तर नंबर एकचा राजेश टोपे करतो. त्या जागा स्वतःच्या नावावर करून घेतल्या आणि एकही माणसाला नोकरी दिली नाही. तुमच्या भागातल्या मागच्या वेळेस मागच्या इलेक्शनला बेचाळीस गावातले भरपूर लोक नोकरी लावले होते, परंतु ते कशाला लावले गेले आणि भुसा उचला लावला द्यायला. भाजपच्या जीवावर मोठा झाला, भाजपच्या जीवावर नाव का नाव झालं मोठं. दहा वर्ष झाले घनसावंगी मतदारसंघात कारखाना चालतो, पण तुम्हाला माहीत होतं का घाटगे कोण आहे? हे लाचार घाटगे, हे पैसे खाऊये, यांनी राजेश टोपेकडून पैसे घेऊन स्वतः उभा राहिलेला आहे. याला फक्त दुखणं हिकमतदादाच आहे. हिकमतदादाने कारखाना टाकला की याला वाटलं आपलं आता गुऱ्हाळ बंद पडणार आहे, कारण त्याला जे ऊस देणार लोक होते ते पूर्ण लोक ऊस पूर्ण ऊस कोणाला द्यायला लागले? हिकमतदादाला. हिकमतदादाने आता तीन लाख टनाचा कारखाना चालू आहे आणि येणाऱ्या पुढच्या याच्यामध्ये त्याचा नऊ लाख टनाचा कारखाना ऊसाचा चालू होणार आहे. जवळपास वर्ष झालं असेल त्याला, त्याचं उद्घाटन राजेश टोपेने काम न होताच केलं, कारण ते उद्घाटन आम्ही त्याचं होऊन देणार नव्हतो.
कैलास दादांनी ठरवलं होतं की उद्घाटन आपल्याला उधळून लावायचं. राजेश टोपे रात्री अंधारात आले आणि त्या दवाखान्याचं उद्घाटन करून गेले. मला सांगा, त्या दवाखान्यामध्ये एखादा कॉट तरी आहे का? म्हणा शंभर खाटाचं हॉस्पिटल केलंय, त्याला दरवाजे नाहीत, खिडक्या नाहीत, फक्त केविलवानापणा हे राजेश टोपे करतो. याच्यासाठी त्याला वाटलं होतं आपण दोन हजार चोवीसला निवडून.
या परिसरातला विकास म्हणजे काय? आमच्या गोदाकाठच्या भागामध्ये ऊसाचा प्रश्न आहे. गोदाकाठची तीस चाळीस गावं जर सोडली तर एकशे नव्वद गावामध्ये ऊसाचा काही संबंध नाही. तुमच्या इकडं मच्छिंद्रनाथ चिंचोलीपासून अलीकडे आलं, राणी उंचेगाव, पांढरगाव, देवपिंपरी, मच्छिंद्रनाथ चिंचोली, भाटेगुरी, रेवगाव, विरेगाव या परिसरामध्ये ऊसाचा कुठेही संबंध नाही. परंतु कायम ऊसाचं राजकारण केल्याचं पेपरमध्ये छापलं जातं. कायम ऊसाच्या दबावाखाली हा मतदारसंघ आहे असं चित्र निर्माण केलं जातं. चाळीस गावामध्ये ऊस आहे आणि ऊसाचे कारखाने झाले जातात का? हरिओम नाना पाटलांचा कारखाना आहे, टोपेचे स्वतः दोन कारखाने आहेत, एक घाडगेचा कारखाना आहे, हिकमतदादाचे आता दोन कारखाने आहेत, सहा कारखाने झाले. आता ऊसावर दारा त्या कारखान्याला येऊन बसावं लागणार आहे. त्यामुळे ऊसाचा दबाव राजकारण आमच्या गोदावरीत सुद्धा नाही आणि तुमच्याकडे तर तुम्हाला प्यायला सुद्धा पाणी मिळत नाही, अशी हाल हाल या ठिकाणी आहे. मग तुमचा विकास कशात होईल? तर गोदावरीचं पाणी जर दुधना नदीत गेलं तर तुमचा विकास होईल. एक्सप्रेस कालवा जर केला तर या राणी उंचेगाव परिसराचा विकास होईल. एक्सप्रेस कालवा जर झाला तर तुमच्या आजूबाजूचे हे छोटे मोठे तळे फाटून आणि दुधना नदीमध्ये पाणी सोडून दुधना नदीवर बंधारे जर बांधले आणि तुमच्या इकडे जर कॅनल काढले तर या राणी उंचेगावच्या शेतकऱ्यांना पाणी मिळेल आणि हा शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु या विकासाकडे कधीच राजेश टोपेंनी लक्ष दिलं नाही. सतरा वर्षापासून आम्ही रस्त्यावर उतरतो की या एक्सप्रेस कालव्याचं निर्माण या ठिकाणी झालं पाहिजे. अजितदादा पवार दोन हजार नऊच्या निवडणुकीपूर्वी जलसंपदा मंत्री होते. राजेश टोपेंनी दोन हजार नऊच्या निवडणुकीआधी त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा घनसावंगी मतदारसंघात आला होता. राजेश टोपेंनी अजितदादा पवारांना तेव्हा आणलं आणि खोटी घोषणा करायला लावली की आम्ही या ठिकाणी एक्सप्रेस कालवा मंजूर केलेला आहे. मंजूर केल्याची घोषणा अजितदादा पवारांनी खरी केली, परंतु नंतर जो पाठपुरावा करायला पाहिजे आमदार म्हणून त्या राजेश टोपेंनी त्याचा पाठपुरावा केला आहे. मला स्वतः अजितदादा पवार म्हणले, आता या तिकीट वाटपाच्या दोन चार दोन दिवस आधी अजितदादांना मी जाऊन भेटलो होतो. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही घनसावंगी मतदारसंघातल्या आमच्या या सत्तर ऐंशी गावं ज्याला प्यायला पाणी मिळत नाही, शेतीला पाणी मिळत नाही, या गावाचा प्रश्न होता एक्सप्रेस कालव्याचा, तुम्ही दोन हजार नऊ ला घोषणा केली होती. मग त्यांनी मला सांगितलं, अरे मी तर मंत्री होतो, जलसंपदा मंत्री होतो, माझं काम आहे की आमदारांनी एखादे काम सांगितलं तर ते मंजूर करणं. मी मंजूर करण्यासाठी परमिशन दिली, मी घोषणा केली, पण नंतर या राजेश टोपेंनी तुमच्या पंधरा वर्ष कोणताही पाठपुरावा केला नाही, म्हणून हा एक्सप्रेस चालू झाला नाही असं मला स्वतः अजितदादांनी सांगितलं. मग आता नक्की स्वरूपात हिकमत दादा उढाणांनी या पाच टर्म आमदार राहिलेल्या राजेश टोपेला पराभूत केल्यानंतर मंत्रिमंडळात सुद्धा या ठिकाणी संधी हिकमत दादाला मिळेल याची याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी खात्री देतो. आणि तुम्हाला आवर्जून सांगायचंय, जसं मी तुम्हाला सांगितलं, टोपे फक्त स्वार्थाचं राजकारण केलं, परंतु हिकमत दादा उढान हे स्वार्थी व्यक्ती नाही. त्यांना कुठला पैसा कमवण्यासाठी राजकारण करायचं नाही, त्यांना फोटो ओढण्यासाठी राजकारण करायचं नाही, त्यांना तुमच्या भावकी भावकी भांडणं लावण्यासाठी राजकारण करायचं नाही, त्यांना या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. एवढे मोठे अधिकारी झाले होते, कोट्या कोट्यवधी रुपयाची संपत्ती त्यांच्याकडे आहे, आज काय त्यांच्याकडे नाही, फक्त तुमचा विकास करायचा आहे म्हणून तो माणूस या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. त्यामुळं भरघोस मताची साथ हिकमत दादाला द्या आणि वीस तारखेला प्रचंड मताने हिकमत दादा निवडून आणा असं आवाहन करतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.